हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे सोमवारचा, म्हणजे हा मी सोमवारी कांदा कापला होता आणि तो वाळायला ठेवला होता आणि नंतर 1-2 दिवसानंतर मी मसाला भाजलेला आहे. तर अर्थातच हा व्हिडिओ आहे जो आपण वर्षभर कांदा लसूण मसाला जो करून ठेवतो तर त्याचा हा व्हिडिओ आहे. तर तो मी कसा केलेला आहे तर त्याचं मी पूर्ण प्रमाणासहित हा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी मसाल्यांचे पूर्ण लिस्ट देणार आहे. जर एखादा चुकून माझ्याकडून राहिला असेल मसाल्याचं नाव घ्यायचं तर मी ती लिस्ट पण मी देणार आहे. आणि तुमच्याकडे कशा प्रकारे करतात हे पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. हा गरम मसाला आहे, तर तुम्हाला मी याचं प्रमाण सांगते सगळं. इथं सगळं सामान बघून घ्या, मी सगळं मसाल्याचं साहित्य इथं काढले, फक्त खोबरं राहिले, ते खोबरं ऐश्वर्या चिरत आहे, तर ते चिरल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर ही 1 किलो, ही अर्धा किलो मिरची आहे, ही घरचीच मिरची आहे, लवंगी मिरची म्हणतो ना आपण, तर ती मिरची आहे ही. आणि कलर बघा त्याचा, घरची गेल्या वर्षीची आहे ही मिरची, जुनी मिरची आहे तरी पण त्याला किती छान कलर आहे, कारण ती घरची आहे ना त्याच्यामुळे. ही अर्धा किलो मिरची आहे आणि ही बेडगी अर्धा किलो आहे, हिला पण कलर एकदम छान आहे. बघा वाळलेत कशी छान मिरच्या, एकदम चांगल्या वाळलेल्या आहेत. हे बघा चुरा होतोय, इतक्या छान वाळलेल्या आहेत. हे अर्धा किलो आणि ही अर्धा किलो असं दोन्ही मिळून, ही अर्धा किलो आणि ही अर्धा किलो अशी दोन्ही मिळून 1 किलो मिरचीच आहे. आता 1 किलो मिरचीचा तुम्हाला मी गरम मसाला सांगते. ते मसाले दाखवते सगळे, 1 किलो मिरचीप्रमाणे जे मसाले आहेत तर ते दाखवते. हे हळकुंड आहेत, 50 ग्रॅम हळकुंड आहेत, 2 तोळे ही काळी मिरी आहे, 2 तोळे चक्री फूल किंवा स्टार फूल आहे, 2 तोळे विलायची आहे, 2 तोळे लवंग आहे, हे 2 तोळे काय म्हणतात त्याला, त्रिफळ आहे, हे माशात वगैरे वापरतात, तर हा 2 तोळे त्रिफळ आहे, तुम्ही एकच तोळा घेतला तरी चालेल, मी 2 तोळे आणलेले आहेत. हे नाकेश्वर आहे, 2 तोळे, हे नाकेश्वर आहे, ते 2 तोळे घेतलेलं आहे. हे 50 ग्रॅम तीळ आहेत, ही 2 तोळे साधी विलायची घेतलेली आहे. हा खडा हिंग आहे, 2 तोळे घेतलेले आहेत खडा हिंग.
हे 2 जायफळाचे नग घेतलेले आहेत, 2 जायफळ घेतलेले आहेत. हे सुंठ आहे, सुंठ एक 2 छटाक घेतलेले आहे सुंठ. आणि हे जायपत्री आहे, ही जायपत्री आहे. तर जायपत्री 2 तोळे. तर मी 1 किलोच्या मिरचीला 2 तोळ्याप्रमाणे प्रत्येक मसाला घेतलेला आहे. आणि हे अर्धा किलो मिरची घरची आहे, ती साधी मिरची, ही बेडगी मिरची अर्धा किलो. हा 1 किलो कांदा चिरून वाळवून घेतलेला आहे, तो आता तळून घेणार. हा 1 पावशेर लसूण सोलून घेतलेला आहे. इथं 50 ग्रॅम जिरे आहेत, 50 ग्रॅम बडीशेप आहे. हे 2 तोळे दगडफूल आहे, हे 2 तोळे तमालपत्र आहे, हे शाही जिरं 2 तोळे आहेत. हे शहाजिरं म्हणतात, शाही जिरं म्हणतात त्याला. हे 2 तोळे, साधे जिरे वेगळे आणि शाही जिरं वेगळं. हे बघा, हे शाही जिरं आहे आणि हे साधं जिरं आहे. ते 2-2 तोळे घेतलेत. आणि खसखस आपल्याला घ्यायची आहे, घरात होती म्हणून मी काही विकत आणली नाही आहे. ती पण एक छटाकप्रमाणे म्हणजे 50 ग्रॅमप्रमाणे मी घेणार आहे, अंदाजेच खसखस घेणार आहे. आणि हे खोबरं पण घरचंच आहे खोबरं, तर ते पण घेतलेलं आहे. जवळजवळ एक पावशेर खोबरं आहे, एक पावशेर खोबरं, तर ते मी असं कापून घेतलेलं आहे. हा जो मसाला आहे ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात आहे रामपत्री. हे बघा, ही रामपत्री आहे आणि ही जायपत्री किंवा बादलफूल पण म्हणतात त्याला. ही आहे रामपत्री, ही आहे जायपत्री. आणि हे जे आहे हे आहे ते ना कपूरचिनी आहे, कपूरचिनी, हे कपूरचिनी म्हणतात त्याला. तर हे फक्त मसाल्यात वास येण्यासाठी, सुगंध येण्यासाठी मसाल्याचा, त्याच्यासाठी फक्त वापर करायचा आहे हे रामपत्रीचा आणि कपूरचिनीचा. तर हे भाजायचं नाही आहे, हे असंच मसाल्याबरोबर असंच टाकायचं आहे मिरचीबरोबर.
फक्त याचा वासासाठी म्हणजे छान वास येतो याने, बादल ह्यानी काय रामपत्री, कपूरचिनी, दगडफूल याचा छान सुगंध येतो. आणि बाकीच्या मसाल्यात थोडा सुगंध असतो आणि थोडासा तिखटपणा पण असतो. तर आता हे सगळे मसाले मी भाजून घेणार आहे. याच्यात फक्त हिंग आणि हळकुंड आणि कांदा लसूण थोडं एवढंच तळून घेणार आहे, बाकी सगळा मी मसाला भाजून घेणार आहे. तर आता मी सगळा भाजणार आहे. मी तुम्हाला फक्त प्रमाण सांगितलेलं आहे, भाजलेलं मी काही दाखवत नाही आहे. डायरेक्ट आता तुम्हाला पूर्ण भाजून झाल्यावरच दाखवते. नाही राहिले होते दाखवायचे. तर हे एक पावशेर हे आहेत, हे गावरान धने घेतलेले आहेत, हे पण छान वाळलेले आहेत. तर सगळं मसाल्याचं सामान आहे आणि आता मी हा मसाला भाजणार आहे. तर बघा फायनली मिरच्या भाजून झालेल्या आहेत. तर हे बघा, आणि हे आहे तळलेलं, ह्याच्यात हे हिंग तळलेलं आहे, खोबरं तळले, कांदा आहे आणि हे लसूण तळलेलं आहे आणि हळकुंड तळलेलं आहे. इतकंच सामान मी मसाल्यातलं तळलेलं आहे. आणि हे मी सगळं भाजलेलं आहे, जे तुम्हाला मी मगाशी दाखवलेलं होतं, तर ते सगळं भाजलेलं आहे. धने पण आहे, तर हे सगळं भाजलेलं आहे. ह्याच्यात मगाशी मी तुम्हाला मोहरी दाखवली नव्हती, तर ती फक्त मोहरी मी आणखीन 50 ग्रॅम ह्याच्यात घेतली. आता हे सगळं मी मिक्स करणार आहे आणि दळायला देणार आहे. एकदम छान आणि कुरकुरीत झाल्यात मिरच्या. तर त्याच्यातलं हे कांदा आणि लसूण, कांदा पण एकदम कुरकुरीत झाला, आवाज येतो, आवाज कुरकुरीत झालाय कांदा. हळकुंड टाकून घेते याच्यात. आणि हे बाकी सगळं कांदा, खोबरं, लसूण आणि हा हे सगळं वेगळं द्यायचं आणि तीळ खसखस ते पण वेगळंच द्यायचं. ते सोबतच टाकतात हे सगळं, पण आधी हे मिक्स झालं की मग ते नंतर टाकतात तीळ आणि खसखस. तर हे वेगळं टाकते मी आणि खसखस तीळ वेगळं टाकते. तर हे झालं कांदा, खोबरं आणि लसूण आणि हे तीळ आणि खसखस हे पण वेगळंच देणार आहे. हे तर अगदी कोरडं भाजले मी. तेलकट असतात ना वस्तू, त्या पण वेगळ्याच द्यायच्या आणि जास्त पण तेल मसाल्याला वापरायचं नाही, कारण मग टिकत नाही मसाला जास्त तेल वगैरे वापरलं तर. आणि 12 महिने आपला मसाला टिकला पाहिजे, त्याच्यासाठी छान वाळवून घ्यायचं सगळं आणि गरम करून घ्यायचं. आणि मसाला पण जास्त भाजायचा नाही, कारण जर जास्त भाजला तर त्याचा जो वास किंवा सुगंध आहे ना तर तो निघून जातो. तर त्याच्यासाठी मसाला जास्त असा गरम, फक्त गरम करायचा, जास्त भाजायचा नाही. आणि त्याच्यात टाकलेले आहेत हळकुंड आणि हा सगळा मसाला मी मिक्स करणार आहे. हे धने आणि हा सगळा मसाला. आता हा मसाला केला की मग एक वर्षभर तरी मसाला जाईल, वर्षापेक्षा जास्तच जातो. आणि आता हा मी कुटून आणणार, दळून आणणार आणि हे खडं मीठ घेऊन जायचं जाताना. तर बघा, मी मसाल्याचं प्रमाण सांगितलं, मसाला भाजलेला काय भाजलं काय तळलं ते सांगितलं आणि किती घेतलं ते सांगितलं. तर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही पण नक्की करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
तर मसाला भाजून झाल्यानंतर मी तो कुटण्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मी तो डंकावर नाही आणला आहे, मी जो इलेक्ट्रिक जातं असतं तर त्याच्यावर तो दळून घेणार आहे, कारण तो त्याच्यात जास्त बारीक होतो. याचा फरक असा आहे की जसं जातं आणि पाटावर वंटा असा याचा फरक आपल्याला जाणवेल, पण चवीत माहीत नाही आहे, पण तो जास्त बारीक होतो म्हणून मी तो इलेक्ट्रिक जात्यावर आणलेला आहे. नंतर छान सगळं कांदा खोबरं सगळं मिक्स करून घेतलं, मी घरी घेऊन आले. आणि हा नंतर मसाला आपण चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीत किंवा मग झिपलॉकची एखादी बॅग असेल तर त्याच्यात लॉक करून आपण डब्यात पण ठेवू शकतो. आणि मसाला ठेवण्यापूर्वी त्याच्यात आपण हिंगाचे 2-4 तुकडे ठेवायचे, म्हणजे वर्षभर छान मसाला टिकतो.